नमस्कार मित्रांनो, परतीच्या व्हिडिओक सुरुवात करूयाच, पण त्याच्या आधी हे तुमका सगळे जे थंबनेल दिसतात हे आपले साऊथ ट्रिप सुरुवात झाल्यापासून शेवटच्या व्हिडिओपर्यंत सगळ्या ह्याची थंबनेल असतात आणि त्या प्रत्येक व्हिडिओची लिंक नावानिशी तुमका ह्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतली. तर तुम्ही जर खंयची व्हिडिओ बघितलाच नसाल तर थंय जावा आणि नक्की बघा. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी बाबा आमच्या ट्रिपका किती खर्च येयलो, काय येयलो ह्या तुमका समजत. आणि जर तुम्ही देवगडमधले असलास आणि आपल्या ओळखीचे नाही असलास आणि तुमका जर आमच्यावर कधी ट्रिप करूची असत, आमची ट्रिप हे वर्षात एक दोन ट्रिप हे होतच असतात, जर तुमका ट्रिप करूची असत तर मी व्हिडिओच्या शेवटी नंबर दिले, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ठेवू शकतास.
चलो अन्ना, आएंगे फिर. हाँ. अच्छा लगा इधर.
कोई बात नहीं. अरे.
नहीं, हाँ, गोवा से.
हॅलो.
हाँ.
My wife gone.
हाँ.
My wife gone.
Kerala.
Vasco.
या.
Shivling, you know Shivling?
हो, हिंदी हिंदी पण चांगलं बोलता, कोंकणी पण चांगलं बोलता.
But she is growing Mumbai.
ते बघ, आता चालला वाकडी आहो निलू, मी, संजू आणि तुको. तर आईना जवळ होता रेल्वे स्टेशन, अगदी किती 500 मीटरवर जर राहताव ना त्यांना 500 मीटरवर रेल्वे स्टेशन होता. म्हटलं रिक्षा कशा पकडा, रिक्षा पकडले असते तर 100 रुपये त्यांनी कसेही घेतले नसते. तर म्हटलं जरा चला या, जाऊया आता रेल्वे स्टेशन का. आणि तिरुनेलवेलीक जाणारी पहिली ट्रेन खयची आहे ती बघूया आणि बसान देऊया. तर रेल्वे स्टेशनवर इला होता आणि 6ची ट्रेन आहे आणि आता वाजलेत 2:30 आणि 3 वाजता आमका तिकीट मिळतले. बघा, बसले आहेत जागा पकडून. तर बघूया, आईना जाणार आपण तिरुनेलवेलीक. तिरुनेलवेलीक 8:30पर्यंत ट्रेन पोचतली आणि आमची ट्रेन दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या 7ची सकाळची. तर बघूया कसा काय होता काय, तर सगळं आम्ही तुमका दाखवतो. विंटर सीझन हा, पण गरमी एवढी होता ना, तर म्हटला एक एक आईस्क्रीम खाऊया म्हणून काळी भरवली ती. <laughs> आफ्रिकेत कशी गरमी असता. बघा, ह्या असा कन्याकुमारीचा रेल्वे स्टेशन. आता आम्ही जाता, बघूया ट्रेन येता. 1 नंबरवर येणार हा. जाऊया आता स्टॉल का. <laughs> स्टॉल बघले आणि स्टॉल का म्हटलंय. एक काय रे, ए मेले, एक तकडी आहे ना एकदम. तर ती 6ची होती ना, ती सुपरफास्ट होती, पण विषय काय हा, तेका जनरल दोनच डबे आहेत आणि एक
लागलेली आहे वाटतं.
हे होय होय, अरे आमची ट्रेन लागलेलीच हा. तर ती सुपरफास्ट एक्सप्रेस होती, ती मध्ये त्याचे जनरल डबे ठराविक, ते म्हटलं पॅक होतले, तर म्हटलं त्याच्यात जाण्यात काय अर्थ नाही, म्हणून म्हटलं ही ह्याची ट्रेन पकडूया आपली रेग्युलर. आपण जागा आडूया ना, चल ना.
अरे कोण नसतला कुत्रा ट्रेनमध्ये.
टायमिंग सुटली तर आम्ही थांबवणार बाबा, थांब.
नाही वेळ आहे ना 20 मिनिटात अजून, कारण ट्रेन टायमिंगच्या लवकर कधीच नाही सुटणार. यांचं वेटिंग रूम बघ मेला काय तो. अरे बाबा काय ही परिस्थिती. एवढं पैसो अकडी पर्यटनात ना कमवतात, पण अकडी हे याची अवस्था बघा काय ती. अरे आवाज भारी येतो रे. चला चाललाव घराक, बाय बाय कन्याकुमारी. तर मित्रांनो आता आपण ह्या लोकल ट्रेनमध्ये बसलो कन्याकुमारी टू तिरुनेलवेली आणि मस्त आहे ट्रेन. इवन लोकल जरी असली तुम्ही ट्रेन बघू शकता, स्वच्छता बघा. आणि हेच तुम्ही ना वरच्या साईडला जावा, जेव्हा ते UP वाल्यांनी बसतात ना त्या ट्रेनमध्ये जाऊन बघा मग काय हालत असतात ती. आम्ही जे कन्याकुमारी गेलो ना आम्ही भोगलेला आता म्हणून सांगू शकतो तुमका. तेही मस्त वाटली ट्रेन. नाही सॉरी कन्याकुमारी नाही, वैष्णोदेवी गेलो तेव्हा. आता कसं सध्या कन्याकुमारीत आहे ना, त्याच्यामुळे सगळ्या डोक्यात कन्याकुमारी कन्याकुमारी चालला. पण मस्त तुम्ही येऊ शकतास. आपल्या ह्याच्यावर सगळे व्हिडिओ खंय खंय गेलो काय गेलो कसा करायचा काय करायचा नाही तर सगळं सांगितलेलं असा, तर की नक्की जाऊन बघा. आता आहे ना आम्ही चाललो तिरुनेलवेली. ते आपण बॅगे ठेवले आहेत आणि अम्मा आपल्या एक ह्या करून देता 14 नंबरचं, म्हणजे ते लॉकरचो नंबर 14, त्याच्यामध्ये आपले बॅगे ठेवले आहेत, कारण रात्रभर खंय फिरवणार. मित्रांनो तुम्ही बघितलास आम्ही आता बॅगे ना तिरुनेलवेलीच्या लॉकरमध्ये ठेवले. ती अम्मा होती थंय, त्यांनी आमचे बॅगे ठेवून घेतले आणि आता आम्ही फूड शोधूसाठी बाहेर चालला. आता आमचो ह्यो परतीचो प्रवासाचो ह्या ट्रीपमधलो आता ह्यो व्हिडिओ असा शेवटचो. तर बघा तिरुनेलवेलीत आता बाहेर पडला अगदी बाहेर काय पहिल्या हॉटेलाच दिसत नाही काय आहे ह्या लाईनीत हत पण अकडी. हा अरे हत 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 हत. आता काय आमच्याकडे वेळच वेळ. उद्या सकाळी आता वाजले बघा किती हत, आता 9 वाजतील आणि उद्या सकाळी आमची 7ची ट्रेन असा. आवाज जरा बदललेलो असा समजावून घ्यावा.
सगळं बसलो
कसं बसलो सगळं. काय या junction bus stand, bus stand बघा केवढा बाबा माझ्या या पुरा बस स्टँड हायफाय एकदम. चला बघूया आता काय जेवण मिळतं तर बघता आणि सांगता. मध्ये आपण जेव केला नाही आपण चिकन ग्रेव्ही आणि चपाती. चपात्यांची साईज बघा कसली आहे ती बघा बाबा. व्हेज ये नो ये साइड में साइड में बस.
आणि कसली तरी ह्या दिल्यानी हा. आम्ही बोललेला त्यांका समजत नाही, ती बोललेली आमका समजत. इलेनी तुक्याच्या चपातीवर त्या वाटल्यानी. त्यांका सवय आहे तगडी अशी चपाती मळून खावची, पण आमका नाही ना. अरे तुका नाही रे, हेंका. बघा या चिकन इला, चिकन मागवलेला होता, बघू शकता. चिकन फ्राय आणि कसली ग्रेव्ही कसली आहे काय माहिती नाही. तुका टेस्ट कशी असा? बरी आहे ना? चला जेवण घेतो. यांचा अजून काही इला नाही हा. वाट बघतो. नीलू कसा? मित्रांनो, जेवण वगैरे आता आपण बाहेर पडलो या हॉटेलमधनं आणि निलून काय घेतलेलं व्हेज परा हे होतो डोसो, तेका पण चव होती आणि आम्ही घेतलेला चपाती आणि चिकन, तेका पण चव होती, प्लस लच्छा पराठा घेतलेला तो पण चांगला होतो. म्हणजे ओव्हरऑल कसा मस्त होता, व्यवस्थित होता. चला तर आता आपण जातो स्टेशनवर, स्टेशन का जाऊया आणि आता काय आता वेटिंगच करूचे. 10 वाजले आहेत, 10 वाजल्यापासून 7 वाजता गत. हे बघा तिरुनेलवेली, तिरुनेलवेली, तिरुनेलवेली असं नाव हा. हा बोल एक मिनिट थांब. तर या बघा, हय आता आम्ही बॅगे ठेवला, आता इलाव जेवण आम्ही, आता बघूया कधीची दुसऱ्या ह्याच्यात आता वेटिंग रूममध्ये जाता. तर मित्रांनो हे बघा, टीके आणि मी इलाव वेटिंग रूममध्ये, AC waiting room हा. तर कशा इलाव बाहेर मच्छर सोलता आणि मतला रूम कोणी केलं नाही. आता 11 वाजले, पर एका तासासाठी 20 रुपये आहेत. फ्री वायफाय, AC आणि टॉयलेट बाथरूम आतमध्ये साकडी आणि एका तासासाठी 20 रुपये ठीक आहे. या बघा, या तुमका दाखवत आहे. मित्रांनो 5:40 झालेत आणि आमची आता ट्रेन लागलेली आहे बघा. आणि आमचो डबो ह्यो S5 असा आणि अजून काय दरवाजे उघडलेले नाही आहेत. मग दरवाजे उघडले की आतमध्ये जाऊन झोपून द्यायचा मस्तपैकी. लय वैताग गेलो, वेटिंग करूची लागली की वैताग येता. बघा अजून ट्रेन सुटली नाही आणि आमचा नाश्ता सुरुवात झालेली आहे.
इकडे रे.
काय ता?
चटणी.
चटणी.
तो ठेचूच.
बघा ह्या जंक्शन का आता आपली ट्रेन थांबली आहे. आपण मोबाईल चार्जिंग का लावला नाही. बघा एक एग राईस घेतला, एक बिर्याणी. बिर्याणी कसली, एग राईस हा, बाकी तर काय दिसत नव्हता व्यवस्थित. तर एक राईस घेतलो आपण, आता खाऊया आणि झोपून देऊया. हे बघा आता आपण मँगलोर का इलाव आणि आता हे आपण घेतला चिकन बिर्याणी आणि एक व्हेज बिर्याणी घेतला. हे बघा हे काहीतरी शोधतात पण त्यांना मिळत नाही हा.
ए नशीब, नाही तर कॅनवर आता वेळ गाडूची लागली असती. तर ही बघा आमची ट्रेन आहे या मँगलोर जंक्शन आहे, त्याच्यामुळे थोडी जास्त वेळ थांबता. ए आत अशी बिर्याणी असा यो मांढरो भात, आपण यो दुपारच्या भातापेक्षा तर चांगलो काय तुक्या. हे बघा आम्ही असे खाता. ए निलू, तुझा कितपत काय? हा दुपारपेक्षा तरी बरा. काय दिलं नाही भाजी? हा नाही, फोडणीचो भात. ह्यो पण असो फोडणीचोच भात असता. तर काय आता तुमका तर माहित आहे टोकडी काय चांगला मिळणार नाही, कारण जेवणा ही आपल्याकडेच चांगली मिळतात. तर चला जेवण घेताव, झोपताव. हो पीस बघा केवढं दिलाय ना तो. ह्यो काय काय दुपारी पण माय अंडी खाल्ल्या नाही आणि आता पण नाही. चला तर मित्रांनो, आता आपण झोपताव आणि सकाळी तुको जातलो साधारण 3:50 का पोचतली या ट्रेन. आणि हे बघा तकडे संजो झोपलो आणि ह्यो अकडे झोपलो. तर चला गुड नाईट, भेटूया उद्या सकाळी. तर मित्रांनो 7 वाजले, 7 वाजले नाही 7:15 झाले हे बघा. आणि आता आपण पोचलाव कणकवलीत, म्हणजे अजून पोचलाव नाही, आता येत. हा फायनली लाव, फायनली आमच्या गावाकी लाव. थंडी आहे भरपूर. तर आताच पोचलाव कणकवली. तर आता मस्तपैकी आधी आपली चाय पिऊया. अजिबात तगडी चाय का चव नाही की काय नाही. गाडी बाहेर लावलं ना त्यांनी, ती बघ, ती बघ बाहेर लावलं ना, एक्झिटच्या थंय लावलं ना बघ. हॅलो, कसं वाटतंय आपल्याकडे येऊन? अरे आपली हवा, आपली हवा, ती आपली हवा. त्यावर आधी आपली गुळाची चाय पिताव मस्तपैकी. निलू कसं वाटतंय? हा पपलू शेट आम्हाला न्यायला आले आहेत. ते बघा आमच्या वेशीवरचो देव.
धन्यवाद.
आमका सुखरूप घेऊन इल्याबद्दल धन्यवाद. जय सद्गुरू.
नारळ कसं फोडलेले?
हो जाताना बाळूमामाकडे पण फोडलेलास ना.
खाटकन फोडले.
इले इले बॅग उघडून घेतल्या, झोपा नव्हतो, आता लगेच उठलो.
बाबा अंथरुणावर घेऊ नको बॅग.
बॅग या साईडला त्याच्यात पण काहीतरी असेल I think, त्या त्या याच्यामध्ये. हां अशा पिशव्या दिसतील ना, त्याच्यामध्ये काय ना काय आहे.
मम्मीसाठी पांढरी पर्स.
सरळ.
पांढरी परस काय विचारता मम्मीसाठी? काय असेल?
काय असेल ते?
डिफेंडर. Oh my God.
आता ही तू सांगितली ती गाडी.
नाही, ही वेगळी, ती वेगळी.
ही वेगळी डिफेंडर.
आणि काय?
सरळ खोल. कपडे खायचे ते.
सगळे सगळ्याच वापरून झालेला.
सगळं ठेवत असतो.
तर बाबू खोलून दे. चला तर मित्रांनो, मस्तपैकी आपलं म्हणजे व्यवस्थित आम्ही आता हे पोचला होते. आता जातील साक्षी थिएटर, आम्ही आहे ना दुपारी निघतला. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की सांगा आणि जास्त शेअर करा. भेटूया तो अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू. तर मित्रांनो, व्हिडिओ बघितलास अगदी सगळे जर तुम्ही पार्ट बघितलाच नसाल तर पुन्हा एकदा सांगतोय, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्यांचे लिंक दिलेले असतात. आणि दुसरी गोष्ट एक थोडक्यात सांगतो तुमका खर्च मी. तर आम्ही पहिले 3-3 हजार रुपये काढलेले. 3-3 हजारमध्ये काय झाला, जाऊची येऊची तिकीट प्लस हॉटेल बुकिंग होती रामेश्वरमपर्यंत. त्याच्यानंतर आम्ही कसं करतो, प्रत्येक ट्रिपमध्ये ना कॉमनली पैसे काढतो, म्हणजे 2-2 हजार प्रत्येकाकडनं. म्हणजे जे काही खाण्याचे खर्च असतील तर एकच माणूस कोणतरी पे करतो, एकाकडे जमा करता आणि ते पे करतात. तर आम्ही हे पहिले 2000 रुपये प्रत्येकी काढलेले, म्हणजे 8000 रुपये आम्ही प्रत्येकी काढलेले. तर त्याच्यानंतर ते आमचं एक माणूस, पाच माणसं होतो आम्ही, एक माणूस कमी झाल्यामुळे आमका पुन्हा एकदा हजार हजार रुपये काढूचे लागले. म्हणजे ओव्हरऑल तुमका खर्च सांगते ते 3000 आणि हे 3000, तर 6000मध्ये आपली ही पूर्ण ट्रिप झाली. अगदी 6 ते 7 दिवसाची ही ट्रिप 6000मध्ये झाली. प्रत्येकी 6000 आपल्याक बसले. त्याच्यामध्ये सगळं रवना, जेवण वगैरे सगळं, ट्रेनचे तिकीटपासून हायना निघाल्यापासून घराकडे येईपर्यंत आपल्याक 6000 रुपये प्रत्येकी लागले. तर अशी, कारण कसे ग्रुपमध्ये ह्योच एक फायदो असता की कमी खर्चात तुम्ही ट्रिप करू शकतास. आणि पुन्हा एकदा सांगते, जर तुमका अशीच आमच्यावर ट्रिप करूची असतात तर मी खाली नंबर देत आहे, त्याच्यावर फक्त माका व्हॉट्सअपवर मेसेज करून ठेवा, देवगडचे असलाच तरच हा. आणि तो आम्ही तुमचा नंबर सेव्ह करून ठेवू आणि जेव्हा कधी ट्रिप प्लॅन होईल त्याच्यामध्ये आम्ही तुमका विचारू की तुमका येवचा हा की नाही, असा विषय असत तर. आणि मोस्टली आपल्या ट्रिपमध्ये जे फिरणारे असतात ते त्यांका सगळ्यांना मस्करी वगैरे चालणारे असतात आणि अशाच माणसांनी यावा, कारण कोणाकोणाक मस्करी चालत नाही त्यांनी तर येऊ नको, कारण आपले ट्रिप म्हटल्यावर सगळे मजा करूक जातात, हसी मजाक तो होतच असतात. तर हे सगळे व्हिडिओ तुमका कसे वाटले नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.